कृपया त्यांनी मागे सरका. सर्वांना कार्यक्रम पाहू द्या. आता थोडेच कार्यक्रम राहिलेले आहेत, लवकरच कार्यक्रम संपणार आहे. तरी पण या ठिकाणी स्टेजच्या जवळ गर्दी करू नका.
गप बस आता, शांत हो, शांत हो. हे बघ, रडू नकस. आता दुसरी बायको करशील ना, तिला कर की दागिन.
अव दुसरी केली म्हणून तरी मेली, गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी.
खूप भारी दिसते तू हसताना, मी तुझा बाजीराव, तू माझी गोरीगत मस्ताना. अगं बाया ग हु. मी पेतो टिंग, होतो चिंग, कारण मी हाय गोरीगत टॉपचा किंग. वर पाचची खाऊन.
तू आता शांत पडून राहा. तुला काही होणार नाही. माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा बाई.
शांताबाई की चलने की आवाज सुनी तुम लोगों ने? शांताबाई ऐसी बाई है जिसके आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है. हवा रुक रुक के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसकी पायल तो ऐसी बजती है कि जैसे छम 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 छम.
शांताबाई, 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 शांताबाई. रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण तीर कमान, मारिती चक्रा तुझा ग नखरा, इकडून तिकडं मारिती चक्रा, चक्रा नखरा, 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 चक्रा.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो. हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
मान नजरेत घेऊनी अवतरली सुंदरा.
माझ्या हृदयामधला काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
वो तो अच्छा हुआ कि आप बीच में आ गए, वरना एक कान के नीचे मारता तो बत्तीसी हाथ में आ जाती.
हेम भगभुगे भग्नि भागोदरी ओम भ्रूं क्लीं क्लीं ओम फट स्वाहा.
मंजिल को भुला कर जिया तो क्या जिया, मंजिल को भुला कर जिया तो क्या जिया, अगर तुझ में दम है तो उसे पाकर दिखा.
मार्ग केलास मार्ग, पहिला प्यार ग का विसरली सग, पार ग केलास मार्ग, पहिला प्यार ग का विसरली सग. कशी कशी निघाली तू मनाची, पर्वा नाही केली तू ग तुझ्या याराची. मौका पाहून धोका देऊन जीव लावून का तू गेली सग. पार ग केलास मार्ग, पहिला प्यार ग का विसरली सग.
तुडिக்கிறேன்.
हे हृदय इतकं हलकट नाही का याच्यावर कोणी प्रेम करावं, आणि आपण इतके नादान नाही का एवढं चांगलं हृदय कोणालाही द्यावं.
तुम बघून काळीज फोन मला करते वाजते टुरुम टुरुम, तुम बघून काळीज फोन मला करते वाजते टुरुम टुरुम.
माग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेट वरून. बुरुम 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 बुरुम.
मैं झुकेगा नहीं साला.
कुणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर खचकन चालतो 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 चालतो.
हम सबका मकसद एक ही है, छीन टपाक डम डम. छीन टपाक डम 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 डम.
ज्यांनी ज्यांनी गोल्या बायका केल्या त्यांच्या बायका पळून गेल्या.
Girl, them skill archie. Thunderball, come and give it up, come and give it up, come and give it up to our girls. 5 million and 40 naughty shorty. Baby girl, I'm a girl, I'm a girl. Thunderball say, oh, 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 oh.